Hello friends, special food with Arti तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपण बघूया मस्त पौष्टिक असे हळीवाचे लाडू. तर इथं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी नावं आहेत त्याची. कुठे हळीव म्हणतात, कुठे अळीव म्हणतात. तर तुमच्या एरियामध्ये याला काय म्हणतात हे नक्की कमेंट करा. तर आता इथं मी अर्धी वाटी हळीव घेतले. त्याच्यामध्ये मी जवळपास 2 वाट्या पाणी लागले मला भिजवण्यासाठी. मी आधी 1 वाटी पाणी टाकलं होतं, त्याला चमच्याने खाली सेट करेपर्यंतच ते छान भिजल्या गेलं. मग अजून 1 वाटी पाणी ॲड केलं, म्हणजे जवळपास अर्धी वाटी हळीवसाठी 2 वाट्या पाणी इथं लागतं आपल्याला. आता वाटीचं प्रमाण मी घेतलेलं आहे छोट्या वाटीचं, तुम्ही कपने पण मोजू शकता. जेवढं घेऊ त्याच्या डबल ते होतात. सब्जा बी जसे असतात तसेच ते थोडेसे चिकट असतात. तर आता इथं हळीव भिजेपर्यंत मी इथं 2 वाटी खोबरं घेतलं आहे किसलेलं. म्हणजे मी काय केले, सुकं खोबरं घेतले, तर त्याच्या चकत्या करून डायरेक्ट मिक्सरमध्ये बारीक केलेले आहे. त्याच्याने म्हणजे मध्ये दातामध्ये ते चावताना येत नाहीत किंवा जाडं मोठं राहत नाही, एकदम बारीक पेस्ट होते आणि लाडू पण छान वळता येतात. तर इथे आता आपले हळीव छान भिजलेले आहेत. तर ज्या वाटीने हळीव घेतले होते त्याच वाटीने फुल 2 वाटी मी नारळाचं म्हणजे किस घेतलेला आहे आणि 1 वाटी गूळ घेतला आहे आणि पाव वाटी ड्रायफ्रूट्स घेतलेस, म्हणजे बारीक चकत्या करून घेतल्या ड्रायफ्रूटच्या. आता पॅनमध्ये 1 चमचा तूप टाकून घ्यायचं. तुपाऐवजी थोडंसं तेल टाकलं तरी चालते. आता इथं तुपामध्ये छान आपले जे सुकं खोबरं आहे ते थोडंसं हलकंसं कलर चेंज होईपर्यंत परतायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गूळ टाकून छान गूळ मेल्ट होईपर्यंत हलक्या म्हणजे एकदम मंद गॅसवर आपल्याला हे परतायचं आहे. फुल जर गॅस केला तर गूळ पटकन मेल्ट होतो आणि करपण्याची शक्यता असते. तर हे नेहमी थोडंसं स्लो गॅसवरच आपल्याला हे परतायचं आहे. गूळ मेल्ट होईपर्यंत परतून घ्यायचे छान. गूळ मेल्ट झाल्यानंतर त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आणि छान हलवून घ्यायचं. तुम्हाला जास्त म्हणजे लाडू जर गोड पाहिजे असतील तर गुळाचं प्रमाण थोडंसं तुम्ही वाढवू शकता. आणि जर हेच प्रमाण वापरून जर लाडू केले तर खूप छान होतात आणि गोड पण म्हणजे व्यवस्थित होतात. तर आता इथं गूळ मेल्ट झालेला आहे. गूळ जास्त कडक करायचा नाही आपल्याला, थोडं पूर्णपणे मेल्ट झाला की लगेच त्याच्यामध्ये भिजलेले हळीव टाकून घ्यायचे आणि एकसारखं पूर्ण एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचं.
2 ते 3 मिनिट छान परतून घ्यायचे, मीडियम गॅसवरच परतायचे हे. आता तुम्ही बघू शकता कढईला हे पूर्ण जे मिश्रण आहे ते कढईला सोडतं आहे, म्हणजे एक घट्ट गोळा तयार केला तर गोळा होतोय त्याचा. तर अशा पद्धतीने पूर्ण हे मिश्रण तयार झाल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आणि थोडंसं पसरून कढईमध्येच रूम टेम्परेचरवरच आपल्या ह्याला थंड करून ठेवायचे. थंड झाल्यानंतर याचे छान तुम्हाला म्हणजे मोठे हवे असतील तर मोठे किंवा मीडियम साईजमध्ये याचे लाडू तयार करून घ्यायचे. खूप सोप्या पद्धतीने म्हणजे हळीवचे लाडू तयार होतात आणि खूप पौष्टिक आहे हे लाडू. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि जर ही रेसिपी ट्राय केल्यानंतर आवडली तर नक्की कमेंट करा आणि तुमच्या रिलेटिव्सबरोबर, फ्रेंड्सबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.